शिवाजी महाराज की
जय. अरे या नारायण राणेचं करायचं काय? या अनिल बोंडेचं करायचं काय? अरे या प्रवीण दरेकरचं करायचं काय? एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या अनिल बोंडेचं करायचं काय? या कोंबडी चोर राण्याचं करायचं काय? या राण्याच्या पिलावळाचं करायचं काय? या प्रसाद लाडचं करायचं काय? एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे या हरामखोरांचं करायचं का?
हा, काढा काढा चप्पल काढा, मामाचे बूट काढा. त्यांना ना खाली मारा की नुसतं काढून.
अरे या हरामखोरांचं करायचं का?
खाली मुंडका वर पाय. प्रसाद लाडचं करायचं काय? अनिल बोंडेचं करायचं काय? एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
अरे या डुकरांचं करायचं काय? या डुकरांचं करायचं काय? या मराठा विरोधी डुकरांचं करायचं काय? मराठा विरोधी डुकरांचं करायचं काय?
Devendra Fadnavis यांनी आज स्टेटमेंट दिलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण टिकवायची जबाबदारी आमची आहे. मग खरंच तुम्हाला वाटतंय का की Devendra Fadnavis हे आरक्षणाच्या बाजूने आहेत?
Devendra Fadnavis हे एका बाजूनं संविधानाची, बाबासाहेबांच्या संविधानाची भाषा करतात आणि दुसरीकडं जाणीवपूर्वक मराठ्यांच्या हक्काचं जे कुणबीतलं आरक्षण आहे त्याच्या विरोधामध्ये त्यांच्या पिलावळांना वात्रट भाषेमध्ये बोलायला सोडतात. त्याच पद्धतीनं काल अनिल बोंडे नामक त्यांचा बीजेपीचा एक हस्तक जो मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये विरोधामध्ये नव्ह तर खालच्या भाषेमध्ये बोलला, त्या कुत्र्याला, त्या डुकराला मराठा समाजाच्या वतीनं आज चप्पल मारो जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे.
प्रसाद लाडांनी पण आज एक स्टेटमेंट दिलंय की मनोज जरांगे पाटलांची जी EWS आरक्षणाची जी मागणी आहे ती योग्य आहे, म्हणजे त्यांनी त्या मागणीचं समर्थन केलंय. यावरून असं लक्षात येते की ओबीसीतून जी आरक्षण जी मागणी आहे मराठा समाजाची त्याला विरोध आहे प्रसाद लाड यांचा.
प्रसाद लाड दोन्ही बाजूचे ढुमकी वाजवतो, एका बाजूने जरांगे पाटलाचा विषय म्हणतो आणि दुसरीकडे जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतो. ही डबल ढुलकी वाजवणारी जी नेते मंडळी आहे यांची ढुलकी समाज वाजवल्याशिवाय या पुढील काळात राहणार नाही.
विधानसभेला मराठा समाजाचं काय राहील, भूमिका काय राहील?
येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जर आरक्षण नाही मिळालं, मराठा समाजाला जर ओबीसी मधून कुणबी म्हणून आरक्षण नाही मिळालं तर मनोज जरांगे पाटलांनी जो आदेश देतील, त्यांनी सांगितलं की उमेदवार द्या, तर आम्ही उमेदवार उभे करू आणि जिंकून आणून दाखवू.
आता जे मनोज जरांगे पाटील यांचं एक कालचं एक स्टेटमेंट आहे की ते म्हणाले की आम्ही सरकारकडून आशा सोडून दिली, म्हणजे जे मागील एक वर्षापासूनचा जो लढा आहे मग याचं नेमकं शेवट कुठं होणार आहे, म्हणजे आशा सोडून दिल्यानंतर?
जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवू. जर राजकीय नेत्यांना त्यांच्या खुर्चीपायी आम्हाला आरक्षण द्यायचं नसेल तर त्यांच्या डुंगणाखालची खुर्ची मराठा समाज काढून घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मराठा.
दोन दिवसापूर्वी काही मराठा समाजाचे जे आमदार आहेत त्यांनी भेट घेतली, मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि त्या भेटीबद्दल त्यांनी सांगितलं की विरोधी पक्ष याचा फायदा उचलतायत. तर जरांगे पाटील त्यांना म्हणाले मग तुम्ही द्या आरक्षण, तुम्ही का देत नाहीत? मग
आज सत्तेमध्ये ते आहेत, जे सत्तेमध्ये मराठा आमदार आहेत किंवा आज सत्ता ज्यांच्या बाजूने आहे त्यांनी आरक्षण देणं काळाची गरज आहे. विरोधक काय म्हणतील याचं लक्ष नाही आणि फक्त त्यांना आम्ही का धारेवर धरतो, आज ते सत्तेमध्ये आहेत. आम्हाला महाविकास आघाडीचं काही घेणं देणं नाही ना महायुतीचं काही घेणं देणं नाही. आमचं फक्त एकच मागणी आहे की आम्हाला आमच्या हक्काचं मराठा ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
त्यांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झाली का पराभवाची, जे आमदार आहेत मराठा समाजाचे जे आमदार आहेत महायुतीमध्ये?
मराठा समाजाच्या आमदारांना असं वाटतं की जरांगे पाटलांची भेट घेतली म्हणजे आम्हाला मराठा समाज आमच्या पाठीशी राहील, पण तसं नाही. मराठा समाज आता हुशार झालेला आहे, कोण कशापायी कुठं भेटायला जातो हे मराठा समाजाला ठाऊक आहे.
महायुतीतील जे मराठा आमदार आहेत त्यांना मराठा समाज स्पष्ट विचारणार का की ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा आहे का नाही, स्पष्ट भूमिका घ्यायला लावणार का?
आमचं एकच मत आहे की महाविकास आघाडीमधले मराठ्याचे आमदार असतील किंवा महायुतीमध्ये असतील तर यांनी ओबीसी मधून मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीचं समर्थन करावं व त्यांनी जाहीर करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून कुणबी म्हणून आरक्षण देण्यात यावं म्हणून.
शेवटचा प्रश्न, प्रकाश आंबेडकरांनी काल एक स्टेटमेंट दिलंय की ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर?
मग या अगोदर पंजाबराव देशमुखांनी ज्यावेळेस कुणबीमधून मराठ्यांना आरक्षण मिळालं, या हक्काचं आरक्षण होतं, आमचा काही बांधव कुणबी म्हणून आजही आहे, मग राहिलेल्यांना काय आरक्षणाला धक्का लागणार आहे का? या अगोदरच कुणबी ओबीसी मराठा आहेत, त्याचे दाखले देण्याची गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलं आहे की मराठा समाज जो वंचित आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, त्यांना कुणबी म्हणून सर्टिफिकेट देण्यात यावं.